कारागृहातून सुटल्याने मिरवणूक काढणारा हर्षद पाटणकर याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून कारवाई केल्याबद्दल गुन्हे शाखा युनिट एक ची कामगिरी. माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांच्याकडून देण्यात आलेल्या सूचनांनुसार माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त, गुन्हे शाखा, माननीय श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी नाशिक शहरामध्ये गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर कारवाई करण्याबाबत सूचना दिलेल्या होत्या व त्याप्रमाणे मार्गदर्शन केले होते. दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी बेथील नगर ते डॉक्टर आंबेडकर चौक, साधू वासवानी रोड, शरणपूर परिसरात हर्षद सुनील पाटणकर व त्याचे साथीदार यांनी हर्षद पाटणकर याच्यावर एम पी डी ए अन्वये झालेल्या कारवाईनंतर तो कारागृहामधून सुटल्याने हर्षद पाटणकर व त्याचे साथीदार यांनी जनमानसात भीती निर्माण होईल या उद्देशाने बेकायदेशीर जमाव जमवून महिंद्रा एक्स यू व्ही गाडी क्रमांक M H fifteen G X आठ सात दोन एक व दहा ते पंधरा मोटरसायकल मोठमोठ्या अर्वाच्य घोषणा देत हॉर्न वाजवत वाहनांची व पायी मिरवणूक काढली. म्हणून अ, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुधीर तुकाराम पाटील यांनी सरकारतर्फे फिर्यादी होऊन हर्षद पाटणकर व त्याचे साथीदार यांच्याविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर एकशे नव्याण्णव दोन हजार चोवीस भान्यास कलम एकशे एकोणनव्वद दोन, दोनशे तेवीस, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. सदर आरोपीवर कारवाई करण्याबाबत माननीय वरिष्ठांनी आदेश दिले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक, नाशिक शहर हे पाहिजे आरोपितांचा शोध घेत असताना पोलीस हवालदार तीनशे सत्याहत्तर प्रशांत मरकड व पोलीस नाईक अठराशे चौऱ्याण्णव मिलिंद सिंग परदेशी यांना गुप्त बातमीदारांमार्फत बातमी मिळाली की हर्षद पाटणकर हा जेलमधून मुक्त झाल्यानंतर मिरवणुकीमध्ये महिंद्रा एक्स यू व्ही गाडी क्रमांक M H fifteen G X आठ सात दोन एक जे वाहन वापरले होते ते वाहन नरेश उर्फ पवन कसबे हा चालवित होता. याबाबत माहिती मिळाली. तसेच नरेश कसबे व हर्षद पाटणकर हे दोन्ही ध्रुवनगर भागात फिरत असल्याची माहिती मिळाली. सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना देऊन त्यांनी श्रेणी पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, संदीप भांड, प्रदीप मजदे, विशाल काठे, प्रशांत मरकड, नाझीम खान पठाण, पोलीस नाईक मिलिंद सिंग परदेशी, विशाल देवरे, पोलीस अंमलदार मुख्तार शेख तसेच पोलीस चालक पोलीस अंमलदार समाधान पवार यां अशांचे पथक तयार केले. नमूद पथकाने सदर गुन्ह्यातील पाहिजेत आर- आरोपितांचा ध्रुवनगर परिसरात शोध घेतला असता ते मिळून आल्याने त्यांना त्यांची नावे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव हर्षद सुनील पाटणकर, वय पंचवीस वर्षे, राहणार बोधलेनगर, शरणपूर रोड, नाशिक, नरेश उर्फ पवन माणिक कसबे, वय एकतीस वर्षे, राहणार यशराज प्राईड, ध्रुवनगर, नाशिक अशी सांगितली असून त्यांना गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून गुन्ह्यात वापरलेली महिंद्रा एक्स यू व्ही गाडी क्रमांक M H fifteen G X आठ सात दोन एक ही गाडी जप्त करण्यात आलेली आहे. आरोपितांना पुढील कारवाई कम कामी सरकारवाडा पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले देण्यात आलेले आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपआयुक्त गुन्हे शाखा माननीय श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहरकडील पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, श्रेणी उप पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, संदीप भांड, प्रदीप मजदे, विशाल काठे, प्रशांत मरकड, नाझीम खान पठाण, शरद सोनवणे, धनंजय शिंदे, रमेश कोळी, पोलीस नाईक मिलिंद सिंग परदेशी, विशाल देवरे, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, जगेश्वर बोरसे, चालक समाधान पवार अशांनी केलेली आहे.